हे मूग डाळ आणि जे चणा डाळ मी भिजत घातली होती ना, त्याचा चिला बनवायचा आहे मला. हे असं तयार झालंय, तर आपण बनवू. म्हणजे निमित्तानं खाल्लं जातंय सगळं. हॅलो एव्हरीवन, नमस्कार. आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. I hope सगळे मस्त मजेत असाल. आणि मंडळी, आज आहे सोमवार. मी गेलेले बाजारामध्ये आणि एवढा पाऊस पडतोय तरी पण किती गरम होतंय, खूप गरम होतंय. आज तसा नाही आहे पाऊस, काल रविवार होता आणि आम्ही डॉलूकडे जाऊन आलो. खूप थकलो बाबा. रात्री आम्हाला जवळजवळ साडे अकरा वाजले यायला आणि त्याच्यानंतर साहेबांच्या आज दिवसभर आफ्टरनून आणि नाईट आहे, त्याच्यामुळे ते दु सकाळी दहा वाजताच गेले ऑफिसला आणि आता नाईटला पण गेले, म्हणजे नाईट करूनच डायरेक्ट उद्या सकाळी येणार आहेत. आणि आता मी बाजारात गेलेले, बाजारातून फ्रूट आणले आणि भाज्या आणल्यात, बाकी सगळं संपलेलं. आता सोहम गेल्यापासून काही बाजारात जायचं झालेलंच नव्हतं, म्हटलं आणाव्या भाज्या वगैरे. आणि फ्रूट आणलेत. आता पेअर थोडे स्वस्त झालेत, मग पेअर एक किलो आणले आणि पपई आणला आणि भाज्या आणले. तुम्हाला काय दाखवते, आधी फळं दाखवते काय आणले. तर हा आहे पपई. ॲक्च्युली मला जे फ्रूट्स खायला खायला चालतात ना तेच फ्रूट्स आणते मी. आणि पेअर आणलेत बघा, पेअर आता स्वस्त झाले. याला नाशपती म्हणतो आपण मराठीमध्ये. आता शंभर रुपये किलो झाले. त्या दिवशी सोहम गेला ना, त्या दिवशी त्याच्यासाठी आणलेले तर खूपच महाग होते, दोनशे अडीचशे असे होते. आणि ते दुसरे सोहमला जे आणले होते ना मी, तुम्ही व्हिडिओमध्ये जर बघितलं असेल तर ते जरा वेगळ्या चवीचे होते, फार फार छान होते ते. हे जरा वेगळ्या चवीचे आहेत, म्हणजे जरा गोड असतात, पण मला खायला चालतात शुगरसाठी म्हणून मी आणलेले आहे. तर मैत्रिणींनो, मी बाजारात गेलेले आणि भाजी घेऊन आलेली आहे. भाज्या काही खूप आणलेल्या नाही आहेत, आता आम्ही दोघंच आहे, सोहम गेला आहे, सोहम नाही आहे त्याच्यामुळं. तर काय आणले बघा, सिमला मिरची आहे आणि कारला आणला आहे. मला माझ्या शुगरच्या भाज्या आणल्यात सगळ्या <laughs> म्हणजे शुगरमध्ये चालते सगळ्या भाज्या खाल्लेल्या. आणि मला रोज सलाद लागते म्हणून काकडी वगैरे तर नेहमीचंच असते माझं, गाजर, काकडी, टोमॅटो. टोमॅटो खूप महाग झाले आहेत. तुमच्याकडं कसे किलो आहेत सांगा बरं का. आमच्याकडं ऐंशी रुपये किलो आहेत टोमॅटो. आणि कोथिंबीर ॲक्च्युली मी घेतलेली लक्षात नाही, परत एक जुडी घेतली मी. आणि वीस रुपयाला ही कोथिंबीर आहे, उलट हीच चांगली आहे, ही महाग पडली मला तीस रुपयाला, पण होतं ना असं कधीतरी लक्षात येत नाही. आणि पाऊस येईल म्हणून गडबडीने आणलं मी. आणि मिरच्या आहेत, खूप छान आहेत बघा मिरच्या, अगदी फ्रेश आहेत. तीस रुपये मिरची पण महाग आहे. फ्रूट घेऊन आलेले आहे. कांदे खूप चांगले मिळाले, चाळीस रुपये किलो कांदे छान आहेत, मग दीड किलो घेतले. आणि पपई घेतले. तर माझ्या एका मैत्रिणीचे पपई माझ्या बॅगमधून आलेले, खूप ओझं होत होतं म्हणून मी घेतलेले ते. आणि हे आंबे पण तिचेच आहेत. आणि कढीपत्ता आहे थोडासा, जास्त काही आणलेलं नाही आहे, थोडं थोडंच आणायचं म्हटलं.
तर खूप दमले. <laughs> तर आता हा ब्लॉग काही मी इथं कंटिन्यू करणार नाही. आता उद्या सकाळी काय बनवेल ते तुमच्याशी शेअर करेल, कारण की आता संध्याकाळी नाही तर. आणि दिवसभर काय झालं आज माहिती आहे का, आमच्याकडं पाईपलाईन गॅस आहे ना, तर गॅसच नव्हता. सकाळी त्यांनी सांगितलेलं, यांनी पण मला सांगितलेलं अगं अकरा वाजता जाणार आहे म्हणून. आणि सकाळी आम्ही नाश्ता केला. हे बोलले अगं तू थकलेस, टिफिन वगैरे काय नको आज. म्हटलं ठीक आहे असू दे, मला पण लई द-, थकल्यासारखं झालं होतं. मग ह्यांचा पण काही टिफिन केला नाही. आणि हे बोलले होते मला जरा वेळ झोप आणि स्वयंपाक लवकर करून घे तुझ्यासाठी. कसलं काय झोपले जरा वेळ नाश्ता झाल्यानंतर. बोलले की दहा पंधरा वीस मिनटात उठून जाईल. आणि उठले किती वाजता, साडे अकराला. <laughs> तोपर्यंत गॅसच गेलेला. गॅस बरोबर संध्याकाळी पाच वाजता येणार होता. त्यामुळं आज माझा उपवास झालेला आहे. उपवास म्हणजे सकाळी नाश्ता करून उपवास झाला, दिवसभर मी काय जेवलेच नाही. मग डायरेक्ट संध्याकाळी पाच वाजता भाकरी केली आणि भाजी केली आणि मग जेवूनच बाजारात गेले. आता काही खाणार नाही आहे, त्यामुळे तुम्हाला काय दाखवण्यासारखं नाही आहे माझ्याकडे. सकाळी काय बनवेल बघू. कोथिंबीर खूप सारी आणली, दोन पेंड्या आणल्या तुम्हाला दाखवल्याच, पण त्याच्यातली कोथिंबीर वडी करायचा विचार आहे. असं तर साहेबांचा उपवास आहे उद्या मंगळवार असल्यामुळं. बघू उद्या काय बनवेल ते तुमच्याशी शेअर करेल. चला आता उद्याच्या नाश्त्याची तयारी करूया. तर मूग डाळ आणि एक चमचाभर चणा डाळ घातले आणि अर्धा चमचा मेथीदाणा घातलेला आहे मी. हा मस्त असं मूग डाळीचा चिला बनवणार आहे. याच्यामध्ये मी मेथीदाणा पण घातला आहे. स्वच्छ धुवून घ्यायचं आणि रात्रभर भिजत ठेवणार आहे. आणि साहेबांचा उपवास आहे उद्या मंगळवार असल्यामुळं त्यांच्यासाठी साबुदाणा भिजत घातला आहे. माझ्यासाठी अगदी दोन चिले किंवा दोन डोसे म्हटला तरी चालतील. आणि कोथिंबीर अगदी स्वच्छ धुवून मी अशी फॅनखाली नेहमी वाळवून ठेवते. कढीपत्ता पण असा वाळवून ठेवते, म्हणजे ऐन टायमाला आपल्याला धुवायला लागत नाही. आणि डब्यामध्ये मी चांगलं खाली टिश्यू पेपर घालते बरं का, न्यूजपेपर घालत नाही. पण इथं सुकवताना मी न्यूजपेपर घातलेला आहे, न्यूजपेपरच घालते मी सुकवताना. गुड मॉर्निंग एव्हरीवन. आता योगा वगैरे करून झालाय माझा. आज काय वॉकिंगला गेलेलं नाही, कारण सकाळी थोडासा पाऊस होता, त्याच्यामुळं आता म्हटलं करावं नाश्त्याची तयारी, कारण खूप भूक लागले. नंतर सगळं आवरावं, कारण आंघोळ बिंघोळ पण बाकी आहे तसं. आणि ह्यांनी आलेले नाहीत, नाईट आहे तर अजून आलेले नाही आहेत. त्यांचं थोडंसं साबुदाण्याचा वडा वगैरे करेल, कारण की साबुदाण्याची खिचडी त्यांना तशी आवडत नाही, मग थोडीशीच खातात. आणि त्या दिवशी मी वडे बनवले होते खूप दिवसांनी आणि खूप आवडीने खाल्ले त्यांनी. म्हटलं तसंच करावं, आज थोडेसे वडे बनवावे. साबुदाणे रात्री भिजत घातलेले तुम्हाला दाखवलेलेच मी. आता हे मूग डाळ आणि जे चणा डाळ मी भिजत घातली होती ना, त्याचा चिला बनवायचा आहे मला. डोसा म्हणू शकताय तुम्ही, पण शुगरसाठी खूप चांगलं आहे हे आणि प्रोटीन असतं बरंच डाळीमध्ये, त्याच्यामुळं. तर आधी मी काय करून घेते, ही बघा डाळ अगदी छान भिजलेली आहे, रात्रभर भिजवली, त्याच्यामुळे तुम्ही एक तासभर जरी भिजवली ना, एक दीड तास तरी गरम पाण्यामध्ये तरी पण भिजते ही डाळ, जास्त काही त्याला हे लागत नाही, वेळ लागत नाही. आणि इकडे बटाटे उकडून घेतलेत.
खोबरं थोडंसं राहिलेलं ते मी पाण्यात घालून ठेवलेलं रात्री. म्हणजे खोबरं की नाही असं तुमच्याकडे जर फ्रीज नसेल, गावाकडं काहींच्याकडे नसतो फ्रीज, तर की नाही असं पाण्यामध्ये घालून ठेवायचं, खोबरं चांगलं राहतं. कारण पावसाळ्यामध्ये फ्रीजमध्ये पण जरी ठेवलं ना खोबरं तरी खराबच होतंय. आणि कोथिंबिरीच्या ह्या दांड्या आहेत, ह्या मी घालणार आहे ह्याच्यामध्ये डाळीमध्ये. बघा ही डाळ आता मला वाटून घ्यायची आहे, तर त्याच्यामध्ये मी काय काय घालते बघा. त्या कोथिंबीरच्या कांड्या अशा पण छान त्याच्यामध्ये सुगंध असतो कोथिंबीरच्या कांड्यामध्ये त्याच्या पानांपेक्षा पण. आणि एक मिरची घालणार आहे आणि हे ग्राइंड करून घेणार आहे आता मी. आणि मग त्याचा आपण चिला बनवूया. चिला म्हणजे काय म्हणायचं, बेसनची पोळी. ज्या लोकांना बेसनची पोळीचं खाल्ल्यानंतर थोडासा गॅस वगैरे होत असेल ना, तर त्याचं मूग डाळ भिजवून की तुम्ही करू शकताय. शुगरसाठी खूप चांगला आहे आणि सकाळच्या नाश्त्यामध्ये तुम्ही बनवू शकताय. तर आता हे ग्राइंड करून घेते आधी, मग त्याआधी बटाटे काढून घेऊया पाण्यातले, कारण की पाण्यातले काढून ठेवले ना बटाटे की थोडंसं ते गार झाले की मग ते वडे करायला चांगले होतात आणि त्यातलं थोडंसं मॉइश्चर कमी होतं. एकदम एकदम उकडल्या उकडल्या बटाटे की नाही कधी पण आपले समोसे किंवा वडे असे करताना एकदम गरम गरम बटाटे घालायचे नाहीत, ते थंड करून ठेवते कारण ह्यांनी यायच्यात वेळ आहे अजून यायला. आणि मी हे करून घेते. हा आहे साबुदाणा, साबुदाणा पण छान भिजला आहे. आणि आज तुम्हाला मी दाखवणार आहे कोथिंबीर वडी पण. कोथिंबीर वडी करणार आहे कारण खूप सारी कोथिंबीर आणली होती मी. मला तर त्याचं काय करायचं, आणि खूप दिवसांनी काय कोथिंबीर वडी बनवलेली नाही मी, खूप दिवस झाले. आणि कसं कोथिंबीर थोडी महाग पण होती आणि काय होतं, महाग तर होतीच कोथिंबीर, पण मला पण चालते ना शुगरला, म्हणून मग आता मी बनवणार आहे. चला तर आता हे मी ग्राइंड करून घेते. एक आल्याचा तुकडा पण घालू शकताय तुम्हाला आवडत असेल तर, लसूण वगैरे पण घालू शकताय, पण मी बाकी काहीच घालणार नाही लसूण वगैरे. थोडंसं पाणी घालूया याच्यात आपण आणि ग्राइंड करून घेऊया. तर हे बॅटर मीठ घातले मी याच्यामध्ये आणि असं तयार झालं आहे. आता आपण बनवून घेऊया डोसा किंवा चिला, जे काय म्हणाल ते. आणि आमचे साहेब आलेले आहेत आणि मला सांगत होते की लेट येणार आहे म्हणून, आणि लवकर आले हे सांगितलं. आता त्यांचं वडे पण करायचे आहेत मला, पण मी आवरलेलं नाही माझं, आधी माझं करून घेते, भूक लागली खूप. आणि मग त्यांचं अजून आंघोळ पूजा वगैरे सगळं करायचं असते, त्याच्यामुळं मी आधी करून घेते माझं. हा तवा गरम झाला आहे, थोडंसं तेल टाकूया आपण आणि याच्यावर मारायचं पाणी.
गॅस कमी करायचा, मग घालायचं. चिला म्हणजे थोडासा असा जाडच करायचा, एकदम पातळ नाही. याच्यावर घालूया थोडंसं तूप. आणि भाज्या तुम्ही कुठल्या तुम्हाला ज्या हव्या त्या घालू शकताय. कांदा, पनीर, गाजर थोडंसं किसून, म्हणजे निमित्तानं खाल्लं जातं आहे सगळं. ह्याच्यावर थोडंसं टाकायचं ब्लॅक पेपर पावडर, म्हणजे काळी मिरी पावडर, आणि थोडंसं मीठ टाकायचं भाज्यांसाठी. आधी मी टाकलेलं नव्हतं, पाणी सुटते म्हणून. थोडंसं ओलसर पीठ असतानाच तुम्ही अशा भाज्या वगैरे घालू शकता, त्यामुळे चिकटून राहते. असं परतताना की नाही ते निघत नाही. मी जरासं लेट टाकले त्याच्यामुळे थोडंसं परतताना की नाही त्या भाज्या वगैरे कांदा वगैरे थोडंसं चिकटला नसेल तर असं निघू शकतो. अगदी सहज उचलतोय बघा. कलर पण किती सुरेख आलाय. तर हे सलाद आहे खूप सारं आणि हा आहे डोसा म्हणजे चिला. मस्त असा अजून एक चिला बनेल. आधी नाश्ता करून घेते. तुम्हीही बनवा नक्की.
साहेब आमचे देवाला नैवेद्य दाखवून आलेले आहेत. आणि तिकडे पाठीमागं फ्रूट आहे, ते पण खावा बरं का. फ्रूट पण ठेवा देवाला. पण मी साबुदाणे वडे का केले असं सांगा? खिचडी काय तुम्ही खात नाही, एवढी एवढीशी खाल्ल्यासारखी करताय. आणि त्या दिवशी वडे खाल्ला ना तुम्ही, म्हटलं वडेच करूया, खातील तरी निदान.
बघितलं.
<laughs> झालेत ना एकदम कुरकुरीत.
लड़ा जाता है और इस युद्ध में हमारी जीत का साधन केवल ब्रह्मास्त्र है। यदि इस युद्ध में इस अस्त्र का उपयोग नहीं किया गया तो निश्चित रूप से ये युद्ध हम हार जाएंगे भैया।
सोनीवर येणारे हे रामायण कोण कोण बघतं बरं? माझं फेवरेट आहे, खूप छान आहे रामायण, मी बघते हे. आणि आमच्या घरात काय असं केबल नाही आहे, त्यामुळे यूट्यूबवरच बघते मी. सोनी जे ॲप आहे ना, सोनी लिव्ह ॲप, त्याच्यावरती बघते. आणि मंडळी आता तुम्हाला मस्त अशी खमंग आणि सगळ्यात सोपी अशी कोथिंबीर वडीची रेसिपी तुम्हाला मी दाखवणार आहे. कोथिंबीर आधी आपण अशी स्वच्छ धुवून ठेवली ना, मग अशी कापताना आपल्याला अगदी बारीक कापता येते आणि असं थोडंसं चिक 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 होत नाही. म्हणजे बघा अशी कोरडी कोथिंबीर कापायला काय मजा येते. आपण जेव्हा ती ओली कोथिंबीर कापतो ना तेव्हा ते अशी एकदम बारीक पण कापली जात नाही आणि असे छान वाटत नाही ते कापताना. तर नेहमी अशी सुकवून ठेवायची आधी कोथिंबीर. जाळीवर तुम्ही एक पंधरा वीस मिनटं तरी फॅनच्या खाली सुकत ठेवला ना तरी पटकन सुकते. आणि माझी ही कोथिंबीर वडी करण्याची खूप सोपी पद्धत आहे बघा. ह्या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. अगदी बारीक कापून घेतलेली आहे मी. दुपारी असे पण मला भूक नव्हती, त्याच्यामुळे म्हटलं फक्त कोथिंबीर वडी माझ्यासाठी करावी, त्यामुळं मी इकडं करून घेते आहे. दुपारी काही जेवणात वेगळं काही बनवलं नव्हतं. यांचा तर उपवास होता आणि यांचा उपवास असला की माझ्यासाठी काही वेगळं मी बनवत नाही, नेहमीचंच आहे माझं. आणि आता मी याच्यासाठी एक वाटण बनवून घेणार आहे. तर कोथिंबीरच्या काड्या असतात ना त्या घालायच्या आहेत, तर खूप छान तुम्ही करून बघा एकदा, नक्की तुम्ही माझी आठवण काढाल की कोथिंबीर वडी खूप छान होईल. मिरच्या घातलेल्या आहेत, लसूण घातले, थोडीशी बडीशेप घातलेली आहे, थोडेसे धने आणि जिरे घातलेले आहेत. आणि हिची थोडंसं पाणी घालून आपल्याला अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. पाणी याच्यासाठी घालायचं की कोथिंबीरच्या ज्या काड्या असतात ना त्या बारीक होत नाहीत, ते एकदम बारीक झाल्या पाहिजेत, म्हणून कोथिं म्हणजे थोडंसं पाणी घालायचं. आता खूप सारी कोथिंबीर घेतलेली आहे मी, आमच्या दोघांनाच आहे मी, त्यामुळे आमच्या दोघांपुरतंच बनवणार आहे. आणि जी आपण जी पेस्ट बनवून घेतली होती ना, थोडंसं पाणी घालून ती पेस्ट घालून घेऊया. त्याच्यानंतर याच्यामध्ये जेवढं मावेल तेवढंच पीठ घालायचं आपल्याला. फक्त एक दोन चमचे आपण याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं, त्यामुळे अशी कुरकुरीत होते कोथिंबीर वडी. आणि बेसन, बेसनचं प्रमाण असं सांगता येत नाही, तुम्ही जी कोथिंबीर घेतलाय त्या प्रमाणात तुम्ही कोथिंबीर घ्या. खूप सारी कोथिंबीर घाला आणि बेसन कमी घाला, कारण की आपल्याला कोथिंबीरीची टेस्ट आली पाहिजेत. मीठ घातलं आहे, थोडंसं असे पांढरे तीळ घातलेले आहेत, अगदी थोडासा ओवा घालायचा. मी मला वाटते विसरले मी ह्याच्यामध्ये अगदी थोडा ओवा घालायला. ओवा थोडासा घालायचा, त्यामुळे अगदी छान टेस्ट येते. आणि अगदी असं मिक्स करून घ्यायचं, हातानं पाणी न घालता आधी मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला समजतंय.
की किती पाणी घालायला पाहिजे. आणि असा ह्याचा काही जास्त असं घट्ट गोळा बनवायचं नाही, आपल्याला थोडंसं भजीचं पीठ कसं असतं घट्ट भजीचं पीठ तसं थोडंसं भिजवून घ्यायचं. म्हणजे आपण ह्याला की नाही थापून वडी बनवणार आहे, ही एकदाच थापायची आपल्याला आणि ती उकडून घ्यायची आहे. त्याच्यामुळं आपल्याला काय त्याचा असा रोल वगैरे करून ते उकडत बसायचं नाही, ती भानगड करायचं नाही. त्यामुळं की नाही एकदम सोपं होतं आपल्याला हे सगळं करणं. तुम्ही बघू शकताय कसं झालेलं आहे पीठ, अगदी मस्त झालेलं, म्हणजे अगदी सरसरीत पीठ भिजवायचं, एकदम पण पातळ करायचं नाही, तर तो उकडायला वेळ लागतो. आणि थोडासा ह्याच्यामध्ये बघा अगदीच एक चिमूट मी खायचा सोडा घातलेला आहे. खायचा सोडा अगदीच एक चिमूट घालायचा, त्यामुळं असे एक अगदी जाळीदार अशी वडी होते. काही जण म्हणतात की याच्यामध्ये सोडा घातल्यानंतर ते तेलकट होते, नाही तेलकट होत, तुम्ही अगदीच कमी घातला ना सोडा तर अगदी बरोबर होते. बघा ह्या टाईपचं पीठ करून घ्यायचं. आता हे जे आपण तयार केलेलं जे पीठ आहे ना तर ते आपल्याला एका ताटामध्ये थापून घ्यायचं आहे. त्यासाठी ताटाला अगदी व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आणि पातळ थापायचं. पातळ थापल्यानं काय होते, कोथिंबीर वडी की नाही आपल्याला तळायला पण ते आतपर्यंत तळली जाते आणि अशी खमंग लागते. खूप जर तुम्ही जाडसर कोथिंबीर वडी अशी थापली ना मग ती कापताना की नाही आपण व्यवस्थित होते, ती कापते पण, पण की नाही तेव्हा आपण ती तळतो किंवा शॅलो फ्राय करतो तेव्हा ती आतमध्ये थोडीशी अशी चांगली लागत नाही, म्हणजे आतपर्यंत त्याची जी क-, तळल्याचा जी प्रोसेस होते ती होत नाही, तर मध्ये थोडासा कच्चा असा भाग राहतो. त्याच्यामुळे की नाही नेहमी कोथिंबीर वडी थापताना अशा पहिल्यांदाच असं अगदी पातळ थापून घ्यायची आणि ह्याच्यावरती थोडंसं पांढरे तीळ घालायचे. तर हे सगळं करायच्या आधी मी त्याच्यामध्ये भांड्यामध्ये एक पाणी असं ठेवलेलं उकळायला, आधीच ठेवायचं पाणी उकळायला, म्हणजे की नाही एक दहा मिनटात ते कोथिंबीर वडी अगदी वाफवली जाते. तर तुम्ही बघू शकताय आधी चाकू घालून बघितलं आहे मी, अजिबात चिकटत नाही, म्हणजे आपली कोथिंबीर वडी दहा ते पंधरा मिनटं लागतात, जास्त वेळ लागत नाही. पंधरा मिनटात आपली कोथिंबीर वडी छान अशी वाफून तयार होते. आणि थोडीशी एक पाच मिनटाला थंड करायची, त्यामुळं काय होते म्हणजे आपल्याला असं कोथिंबीर वडी कापताना असं ती चांगल्या वड्या कापल्या जातात, अशी ती तुटत वगैरे नाही. आणि तुम्ही बघू शकता थोडासा आपण सोडा घातल्यामुळे अगदी त्याला जाळीदार असे झालेलं आहे. तुम्ही मला पाठीमागून पण मी दाखवलं आहे. आता आपण ह्याच्या छान अशा वड्या कापून घेऊया. तुम्हाला ज्या आकारात हव्या त्या वड्या तुम्ही कापू शकताय. अशा थोड्याशा शंकरपाळीच्या आकाराच्या तरी कापल्या ना तरी पण छान होतात. मी अशा अशा चौकोनीच वड्या कापणार आहे. आणि अगदी छान अशी पातळ पाठीमागून अशी जाळीदार अशी वडी आणि अगदी छान अशी मीडियम साईज झालेली आहे बघा. अशी पातळ जर तुम्ही थापला ना की अशी वडी अगदी छान होते. आता आपण या वड्यात तुम्ही तळून घेऊ शकता किंवा शालो फ्राय पण करू शकता. तर अगदी व्यवस्थित तेल गरम करून घ्यायचं. कुठलाही पदार्थ तर करताना की नाही तेल जास्त गरम करून घ्यायचं आणि मग गॅस कमी करायचा आणि मग वड्या घालायच्या. त्यामुळे की नाही तेल शोषलं जात नाही कुठल्याही पदार्थामध्ये. आता व्यवस्थित आपण असं मीडियम गॅसवरती ह्या तळून घेऊया आणि मग तुम्हाला दाखवते किती छान कुरकुरीत झालेल्या आहेत वड्या. तुम्ही बघू शकताय. आणि इतक्या छान झाल्या होत्या ना, चव पण त्याची फार भन्नाट येते. आपण जेव्हा त्या कोथिंबीरच्या काड्या घातलेत ना त्याचा एक वेगळा असा स्मेल, असा कोथिंबीर आपण खाताना वाटते की ही कोथिंबीर वडी आहे, <laughs> बेसनची वडी वाटत नाही. आणि तुम्ही ह्या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशी कोथिंबीर वडी बनवून ती कशी झाली नक्की मला कमेंट करा. आणि आता मी इकडचं थोडंसं तुम्हाला दाखवण्यापुरतं टोमॅटोचा केचप घेतला आहे, पण मी तो काय खाणार नाही आहे. अगदी थोडा एक मी टेस्ट करायसाठी थोडासा बुडवून घेतलेला आहे, म्हणजे तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त घेतले. तुम्ही टोमॅटो केचप बरोबर खाऊ शकताय किंवा जेवताना पण अशा खाऊ शकताय. मी ह्यातल्या फक्त दोन चार वड्या खाल्लेल्या आहेत, जास्त काही खाल्लेल्या नाही आहेत. आणि साहेब की नाही आमच्या इकडं ते खूप आमच्या सगळ्या कुंड्यातनं की नाही इतकं तुळशीची झाडं झालेली आहेत आणि की नाही ह्या तुळशीचं झाड खूप मोठं झालं आहे एका कुंडीत आणि त्याच्यामध्ये तो चहाचा पाला होता ना तो सगळा खराब झाला. म्हटलं यांना तो चांगला जो आहे तो व्यवस्थित ठेवा आणि सगळं बाकीचं सगळं काढून टाका म्हटलं. मग त्यांनी की नाही ते सगळं चांगलं होतं तेवढंच लावलं परत त्याच्यामध्ये आणि अगदी व्यवस्थित कुंडी व्यव करून घेतलेली आहे आणि छान सगळ्या कुंड्यातनं तुळस झालेली आहे. तर काय करायचं एवढं सगळ्या तुळशांचं. आणि काय होते खूप साऱ्या चिमण्या की नाही त्याचं जे मंजिरे आहेत ना त्या सगळ्या मंजिरी खाऊन टाकतात आणि त्यामुळे सगळ्या तुळशी नंतर नंतर खूप खराब होतात. आमच्या इथं खूप चिमण्या येतात संध्याकाळचं वगैरे, दिवसभर तर चिमण्या असतातच. गावाकडे चिमण्यांचं प्रमाण कमी झाले पण अंबरनाथमध्ये बऱ्याच साऱ्या चिमण्या आहेत. चला तर मंडळी आता आपण भेटूया उद्या नवीन छान छान व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, have a nice day.